S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना महामारीमुळे कार्यकाळ पूर्ण झालेल्या ग्रामपंचायतीवर पालकमंत्र्यांच्या सल्ल्याने प्रशासक नेमण्याचे अधिकार राज्य शासनाने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले असल्याने त्याबाबत सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सेल पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची बैठक ही तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक पंधरा जुलै रोजी पार पडली. बुधवार दिनांक पंधरा जुलै रोजी शहरातील शासकीय विश्रामगृहावर आयोजित या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या बैठकीत साधक बाधक चर्चा करण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर येथे अं, शासकीय विश्रामगृह येथे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पार पडली. बैठकीचा आशय असा होता की अ, ज्या ग्रामपंचायतींच्या निवडणुका आता अ, लेट होणार आहेत तिथे प्रशासक नेमण्यासाठी अ, ही आजची बैठक होती. या बैठकीच्या प्रसंगी आदरणीय तालुकाध्यक्ष बाळासाहेबजी वाघ, अ, जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, त्याचप्रमाणे तालुक्यातील अ, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आज अ, त्याचप्रमाणे अ, वरिष्ठ लेवलला एक माझी मागणी अशी आहे की ग्रामपंचायतीच्या वेळेस अ, युवकांना जास्तीत जास्त संधी द्यावी आणि युवकांचा स संधी देऊन त्यांना आजपर्यंत पक्षासाठी केलेल्या कामाची पावती त्यांना मिळावी अशी एक प्रामाणिक इच्छा भुजबळ साहेबांकडे मी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे अ, तालुक्याचे आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना हीच विनंती राहील की युवकांना जास्तीत जास्त स्थान द्यावं, युवकांना अ, तालुक्याच्या राजकारणामध्ये येण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित करावं, ही आमची अ, युवकांतर्फे तुम्हाला एक मागणी आहे.
हे प्रशास विश्रामगृह येथे आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष सर्वांचे लाडके कोंडाजी मामा यांच्या अध्यक्षतेखाली तसेच तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, आमचे सर्व सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्ष सर्वांची या कोरोनाच्या काळात पहिलीच राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक पार पडली आणि आम्ही यामध्ये महिलांनी पण सक्रिय भाग घेतला आहे. तर माझी अशी विनंती आहे महिलांच्या वतीने की महिलांना पण यामध्ये सहभागी करून घ्यावे व काम करण्याची संधी मिळावी अशी मी राष्ट्रवादी काँग्रेस महिलांच्या वतीने विनंती करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आजच्या बैठकीच्या निमित्ताने ग्रामीण भागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे कार्यकर्ते, आणि सेवाभावी कार्यकर्ते यांना एकत्रित करून या ठिकाणी उद्या राज्य शा शासनाने ज्या पद्धतीने सूचित केलेल्या आहे, ज्या ग्रामपंचायतीची मुदत संपलेली आहे त्या ग्रामपंचायतीवर प्रशासकीय कामकाजाचे अनुभव असलेले आणि सामाजिक सेवेची तळमळ असणाऱ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी देण्यात यावी. त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांचे मतं मतांतरे त्यांच्या सूचना जाणून घेण्यासाठी या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीला ग्रामीण भागातील अत्यंत निवडक कार्यकर्त्यांना बोलावून ही बैठक या ठिकाणी पार पाडलेली आहे. शासकीय नियमाचं पूर्णपणे पालन करून कुठलाही शासकीय नियम धाब्यावर न बसवता या बैठकीला प्रमुख अगदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते आणि ही बैठक या ठिकाणी निर्विघ्नपणे कायदा सुव्यवस्थेचं पालन करून या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या ग्रामपंचायतींच्या ज्या निवडणुका होत्या ह्या निव संपूर्ण निवडणुका या संपूर्ण जगामध्ये कोरोना नावाचा जो आजार आला आणि या आजारामुळं ह्या संपूर्ण निवडणुका पुढे गेलेल्या आहे आणि मग या संपूर्ण ग्रामपंचायत आता बरखास्त होऊन त्या ठिकाणी प्रशासकांची नियुक्ती या ठिकाणी होते आणि म्हणून प्रशासकांची नियुक्ती करत असताना त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यावं आणि सर्वच पदाधिकाऱ्यांना ही विनंती देखील करावी की ज्या ज्या गावामध्ये आपल्याला प्रशासक म्हणून त्या ठिकाणी मग एखाद्या कार्यकर्त्याची नियुक्ती करायची तर त्या कार्यकर्त्याच्या संदर्भातल्या शिफारशी या आदरणीय या राज्याचे मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री भुजबळ साहेब यांच्यापर्यंत त्या शिफारशी पोहोचवाव्यात. या निमित्तानं ही खरं तर एक बैठक आयोजित केली होती. विधानसभेची निवडणूक संपल्यापासून आम्ही सर्वच कार्यकर्त्यांना या कोरोनामुळे एकत्र येता आलं नाही, बसता आलं नाही, चर्चा करता आलं नाही. ज्याच्या ज्याच्या त्या परीनं कोरोनाच्या कार्यकाळामध्ये या कोरोनाच्या महामारीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याने या ठिकाणी मदत केलेली आहे. प्रत्येकापर्यंत समाजातल्या तळागाळापर्यंत कार्यकर्ता पोहोचलेला आहे आणि म्हणून या निमित्तानं सगळ्यांना एकत्र करून आज तशा प्रकारच्या सूचना दिल्या आणि येत्या काही दिवसामध्ये या ग्रामपंचायतीच्या प्रशासकांची नियुक्ती या ठिकाणी निश्चित होईल आणि म्हणून बैठकीचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं होतं. कार्यकर्त्यांच्या भावना देखील या ठिकाणी समजून घेण्यात आल्या आणि कार्यकर्त्यांना एक बळ पुढच्या काळामध्ये निश्चित द्यायला जावं अशा प्रकारची अपेक्षा अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. त्यांच्या या सगळ्या सूचनांची नोंद या ठिकाणी आम्ही घेतली. वरिष्ठ पातळीवर त्यांच्या सगळ्या सूचना या पोहोचवल्या जातील अशा प्रकारचे आश्वासन या संपूर्ण कार्यकर्त्यांना ठिकाणी दिले.
आज या ठिकाणी आम्ही सिन्नर तालुक्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांची भेटीगाठी या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. येत्या आपल्याला माहिती की जुलैमध्ये बऱ्याच ग्रामपंचायतीची मुदत संपलेली आणि ऑगस्टमध्ये तर फार ग्रामपंचायतीची मुदत संपते. त्या ठिकाणी नवीन इलेक्शन घेण्यासारखी सध्या परिस्थिती नाही आहे. आपल्याला माहिती आहे की कोरोनाचा जो हा आजार आहे हा नुसताच आपल्या महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर संपूर्ण जगामध्ये यानं थैमान घातलेलं आहे या आजारानं. आणि या आजारामध्ये दिवसेंदिवस आपला बघतोय बाधितांची संख्या वाढते. आपल्या राज्यामध्ये रोज सात आठ हजारापर्यंत संख्या गेलेली, देशाची संख्या पंचवीस ते अठ्ठावीस हजारापर्यंत गेली. आणि सर्वात मग आपला नाशिक जिल्हासुद्धा फार आपण बघतोय की दुर्दैवाने नाशिकसुद्धा अडीचशे तीनशेपर्यंत रोज बाधित केसेस सापडताय. अशा परिस्थितीत शासन या ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका घेऊ शकत नाही, शासनानं तात्पुरतं जोपर्यंत हा आजार कमी होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी प्रशासक नेमण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि तो प्रशासक नेमताना आपले जे जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी आहे सी ओ, ते आपल्या पालकमंत्री साहेब छगन भुजबळ साहेबांच्या सल्ल्यानं ते कार्यकारी अधिकारी ते या ठिकाणी ग्रामपंचायतीचे प्रशासक नेमणार आहे. आणि त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आज मिटिंग आयोजित केली होती. तर मिटिंगमध्ये आपण जे काही पक्षाशी एकनिष्ठ जे कार्यकर्ते आहे त्यांची नावं या ठिकाणी द्यायची. त्याच्यामध्ये वरून असा निर्णय झालेला आहे की ज्या ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला सेना आणि वरती जे सरकार आहे आपलं आघाडीचं, त्याच्यामध्ये शिवसेना आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, या तिन्ही पक्षाचे सरपंच या ठिकाणी निवडले जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद न होता आम्ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जे खरे कार्यकर्ते, खरंच हाडाचे कार्यकर्ते, ज्यांनी एकनिष्ठ पक्षाशी जे एकनिष्ठ आहे अशांची नावं आम्ही या ठिकाणी वरिष्ठांकडे पाठवणार आहे आणि वरिष्ठ निश्चित त्या नावांचा विचार करतील.